नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Archana's Teaching Hubमध्ये आपले स्वागत आहे. आजपासून आपण MAHA TET Marathi Grammar paper one आणि पेपर टूसाठी एक नवीन सिरीज सुरू सुरू करतोय. या सिरीजमध्ये आपण मराठी व्याकरणाचे महत्त्वाचे मुद्दे अगदी सोप्या भाषेत शिकणार आहोत. यामध्ये व्याकरण म्हणजे काय? व्याकरण म्हणजे भाषेचे नियम. जसं गणिताला नियम आहेत तसे भास भाषेला देखील नियम आहेत. योग्य शब्द, योग्य वाक्य आणि शुद्ध लेखनासाठी व्याकरण उपयोगी ठरते. यानंतर MAHA TET paper one आणि पेपर टूमध्ये व्याकरणाचं महत्त्व. टी ई टी परीक्षेत मराठी व्याकरणावरून दरवर्षी पंधरा ते वीस गुणाचे प्रश्न विचारले जातात. यामध्ये ऑब्जेक्टिव्ह टाईप्स म्हणजे एका ओळीचे प्रश्न जास्त येतात, म्हणून व्याकरण हे हा एक स्कोरिंग सब्जेक्ट आहे. यामध्ये कोणते विषय विचारले जातात? नंबर एक, शब्दांच्या जाती. नंबर दोन, संधी. नंबर तीन, समास. नंबर चार, वाक्यरचना. नंबर पाच, लिंग, वचन, विभक्ती. नंबर सहा, वाक्प्रचार व म्हणी. नंबर सात, अलंकार आणि नंबर आठ, काळ. या सर्व टॉपिकवरती आपल्याला प्रश्न बघायला दिसून येतात. या सिरीजमध्ये आपण काय घेणार आहोत? प्रत्येक टॉपिकचं सोप्या उदाहरणासह स्पष्टीकरण, वन लायनर प्रकारचे शॉर्ट नोट्स, प्रॅक्टिस क्वेश्चन व टी ई टी प्रिव्हियस इयर पॅटर्ननुसार आपण काही सराव प्रश्नही पाहणार आहोत. तर हा होता आपल्या सिरीजमधील पहिला भाग, मराठी व्याकरणाची ओळख. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत शब्दांच्या जाती म्हणजेच पार्ट्स ऑफ स्पीच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.